तब्बल 14 वर्ष सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांनी अहोरात्र संघर्ष करून रेनगर हे महत्त्वाकांक्षी पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प साकारले. या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या लाभार्थ्यांच्या हाताला रोजगार, सर्वांना मोफत सौर ऊर्जा व वाढीव अनुदानाची गरज आहे. रेनगर उद्घाटनाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरच्या जनतेला लष्करी जवानांचे गणवेश शिवून देण्याची निविदा जारी करण्याची गॅरंटी दिली होती, ती आजमितीस पूर्ण झालेली नाही. येत्या 16 फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारच्या विरोधात देशव्यापी आंदोलन बंद हाक दिली असून त्यात हजारोंच्या संख्येने सहभागी होतील आणि जनता विरोधी धोरणे राबवणाऱ्या मोदी सरकारला आगामी काळात पायउतार करावयास भाग पाडतील, असा दावा माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केला. बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सीटूच्या वतीने लढाऊ रेडीमेड शिलाई यंत्रमाग कामगारांचा मेळावा पार पडला. यावेळी बंद यशस्वी करण्याचे आवाहन केले. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh, Renagar फेडरेशनचे अध्यक्ष नलिनी कलबुर्गी, रेनगर फेडरेशन सचिव युसुफ शेख मेजर आदींनी मनोगत व्यक्त केले. रंगप्पा मरेड्डी, बापू साबळे, किशोर मेहता, लक्ष्मण माळी, ॲडव्होकेट अनिल वासम, गजेंद्र दंडी, अशोक बल्ला, संदीप रेउरे आदींची उपस्थिती होती. यावेळी दीपक निकंबे, बाळकृष्ण मल्याळ, अभिजित निकंबे, अखिल शेख, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, नागेश मेहत्रे, शिवा श्रीराम, अंबादास बिंकी, अंबादास गडगी, सिद्धराम गडगी, विजय हरसुरे, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबाजी दोंतुल, गोपाळ कुऱ्हाडकर, गोपाळ जखलेर, प्रवीण आडम, अनिल घोडके, श्रीनिवास तडलगी आदींसह पूर्णवेळ कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
जाऊन सांगायला सांगा त्यांना, 20 वर्ष 2 लाख रुपये कर्ज फेडायचं मी, महिन्याला 2100 रुपये, महिन्याला 2100, विजेचं 1000. सोलापुरात रेनगरला जायला महिन्याला 500, सोसायटीचे 200-250 रुपये, 4000 रुपये गेल्यावर आम्ही आमची मावशी कसं जगणार? अरे मला सांगा, पूर्वी या स्कीम मध्ये काय होत? माझ्याकडे कागद आहेत, भारत सरकारचे कागद आहेत. त्यावेळेला केंद्र सरकारचं 2.5 लाख रुपये सबसिडी होती.
राज्य सरकारचं 2 लाख रुपये सबसिडी होती आणि पायाभूत सुविधा करता 25% रक्कम म्हणजे 25,000 रुपये असे सगळे मिळून आम्हाला ही घर 75,000 रुपये मध्ये बिनव्याजी बसत होतं. 1 रुपया.